आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Udgir तालुक्यातील हळी हंडरगुळी गावात फायनान्सच्या नावाखाली जनतेला लुटायच्या धंद्याने अक्षरशः धुमाकूळ घातलाय. इथे बरेच फायनान्स चालू असून यातील बऱ्याच फायनान्सला अधिकृत परवाना देखील नाही. सहकार निबंधक खात्याने फायनान्सच्या नावाखाली गरीब गरजूंना लुटण्याचे अलिखित परमिट दिले आहे का, असा प्रश्न निर्माण झालाय. सविस्तर माहिती अशी: हळी हंडरगुळी गावात लहान सहान व्यवसाय करणारे छोटे मोठे व्यापारी आहेत. त्यांना रोज व्यवसाय करण्यासाठी खेळते भांडवल लागत असते. याचा पुरेपूर फायदा घेऊन अनधिकृत फायनान्स चालवणाऱ्या काही ठगांनी सर्वसामान्य लोकांना लुटण्याचा गोरख धंदा मोठ्या प्रमाणात चालू केला आहे. सहकार निबंधक या कृष्णकृत्य करणाऱ्या फायनान्स चालकांकडे दुर्लक्ष करत असल्याने हा धंदा हळी हंडरगुळी गावात तेजीत चालू आहे. एखाद्या फायनान्स चालकाने एखाद्या लाभार्थ्याला पैसे दिले तर दररोज पिग्मी भरून घेतली जाते, परंतु त्यांचे व्याज कमी करणे बंधनकारक असतानाही ते व्याज कपात केले जात नाही. नियमाने त्यांना पिग्मी जमा करता येत नाही. या फायनान्स चालकांकडे भांडवल खाते नाही. तसेच फायनान्सकडून शासनाकडे कोणत्याही प्रकारचे टॅक्स भरले जात नाहीत. उलट शासनाला चुना लावला जातोय. प्रत्येक वर्षाला परवाना नूतनीकरण करून घ्यावे लागते. त्यांच्याकडे परवानाच नाही तर नूतनीकरण करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. कोणत्याही शासकीय नियमांचे रजिस्टर नाही. संबंधित यंत्रणेचे काही नोकरदार हे अवैध फायनान्स चालवणारे काही ठग्यासंगे लेगपीस व सोमरस शेअर करतात. म्हणून जब मिल बैठेंगे चार यार म्हणत फायनान्सवाले व काही ठग आणि प्रशासनातील नोकरदार हे अनेकदा एकत्र दिसतात, असे हाळीमध्ये दबक्या आवाजात बोलले जात आहे. फायनान्सवाल्या एका इसमाच्या मानसिक शारीरिक छळाचा सामना केलेल्या एका व्यक्तीने नाव गुप्त ठेवण्याच्या अटीवर याबाबत सर्व काही सांगितले आहे. कारण बेफाम व्याज वसूल करून गब्बर बनलेले काही जण पोलिसांच्या गुडबुकमध्ये आहेत, म्हणून हात दाखवून अवलक्षण का, असेही तो व्यक्ती म्हणाला. तक्रार द्या, कारवाई करतो, असे उदगीरचे दुय्यम निबंधक अधिकारी बाळासाहेब साधुजी नांदापूरकर यांनी आमच्याशी बोलताना सांगितले. हाळी हंडरगुळीत सुरू असलेल्या बेकायदा फायनान्सची आणि त्यांच्याद्वारे गरजू लोकांच्या होत असलेल्या आर्थिक पिळवणुकीची माहिती मिळाली, म्हणून केवळ माहितीच्या आधारे कारवाई करता येत नाही, तरी पिळले आणि लुटले गेलेल्यांनी रीतसर तक्रार द्यावी आणि तसे धाडस करणाऱ्या तक्रारदाराचे नाव गुप्त ठेवले जाईल, असे नांदापूरकर म्हणाले.